बेशिस्त पार्किंगवर वाहतूक विभागाला कारवाई करण्याचा जणू विसरच पडलाय. शहरातील बाजारपेठांपैकी मुख्य बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या MG रोडवर दुतर्फा कडेला बेशिस्त वाहन पार्किंगमुळे नेहमीच वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. या ठिकाणी रोजच वाहतूक कोंडी होऊन व्यावसायिकांसह वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. तसेच यावर वाहतूक पोलिसांकडून सूचना देऊन कुठल्याही प्रकारचा गस्त घातला जात नाही. त्यामुळे या ठिकाणी नेहमीच वाहनांची बेशिस्त पार्किंग आणि रहदारी पाहायला मिळते. सायंकाळच्या सुमारास या ठिकाणाहून पायी जाणाऱ्यांना तर तारेवरची कसरत करावी लागते. या परिसरात मोबाईल दुकानं मोठ्या प्रमाणात थाटलेली आहे. त्यामुळे मोबाईल आणि इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीसाठी ग्राहकांची नेहमीच गर्दी असते. MG रोडवरील मेहर सिग्नल ते रेड क्रॉस सिग्नल हा रस्ता वाहतूक कोंडीची गंभीर समस्या बनलाय. वाहतूक विभागाने याकडे लक्ष देत गस्त घालून वाहतूक कोंडीची समस्या सोडवावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. Bureau report, 9 news Maharashtra.